डोंबिवलीतील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांकडून जल्लोष साजरा. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पैसे खात्यात आले. या पार्श्वभूमीवर डोंबिवली शिवसेना शाखेसमोर लाभार्थी महिलांनी आनंद साजरा केला. महिलांनी एकमेकांना पेढे वाटले. यावेळी शिवसेना कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, शहर प्रमुख राजेश मोरे आणि शिवसेनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
लाभार्थींना तीन तीन हजार रुपये मिळालेले आहेत, काय सांगाल? तीन हजार रुपये प्रत्येकाला बहिणीला आलेत, काय सांगाल?
माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांनी ही योजना घोषित केली. त्यानंतर महिलांनी फॉर्म भरले आणि राखी पौर्णिमेपूर्वी मी सगळ्यांना हे मानधन देईन अशी जी घोषणा केली होती, त्याप्रमाणेच राखी पौर्णिमेच्या पूर्वीच तीन दिवस अगोदर महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे मानधन तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. शिंदेसाहेब जे बोलतात ते करतात आणि करून दाखवतात, त्याची प्रचिती निश्चितपणे माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वांना आलेली आहे आणि त्यामुळेच डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण या विभागामध्ये महिलांच्या वतीने राखी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर हा जल्लोष आनंद व्यक्त केला जात आहे. या ग्रामीण विभागामध्ये एकवीस हजार सातशे अडुसष्ट महिलांनी महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. त्याचप्रमाणे डोंबिवली शहर या येथे अठरा हजार नऊशे महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. उर्वरित महिलांना काही दिवसामध्ये निश्चितच त्याचा लाभ मिळणार आहे.